रसाळ न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, सुरेश धसांनी काही दिवसापूर्वी स्टेटमेंट केली होती की हे माझ्या विरोधात बोलणारे लक्ष्मण हाके, अमोल मिटकरी आणि इतर लोक हे स्वतःहून बोलत नसून त्यांना कोणीतरी बोलायला लावते आणि ती मुन्नी आहे. मित्रांनो, सुरेश धसांनी हे देखील सांगितलं होतं की मुन्नी एक महिला भगिनी नसून ती एक पुरुष आहे आणि तो एक राष्ट्रवादीचा वरिष्ठ नेता आहे. मित्रांनो, बीडमध्ये अशी चर्चा आहे की मुन्नी दुसरी तिसरी कोणी नसून छगन भुजबळ आहेत. त्यामागचं कारण म्हणजे सुरेश धस ज्यांच्या विरोधात सध्या बोलतायत ते म्हणजे धनंजय मुंडे आणि ते पंकजा मुंडेबद्दलही विरोधात बोलतायत आणि हे दोन्ही OBC नेते आहेत आणि छगन भुजबळ देखील OBC नेता आहेत. त्यामुळेच छगन भुजबळला कुठेतरी हे खोपतंय की सुरेश धस हे वारंवार धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर आरोप करतायत आणि त्यांना राजकीयदृष्ट्या संपवायचा प्रयत्न करू इच्छित आहेत. त्यामुळेच छगन भुजबळ यांनी कुठेतरी सुरेश धस यांची प्रतिमा हीन व्हावी त्या भावनेतून इतर काही समाजकंटकांना सुरेश धस यांच्या विरोधात बोलायला लावलं आहे. मंडळी, तुम्ही जर का निरखून बघितलं असेल तर राष्ट्रवादीचा एकच असा वरिष्ठ नेता आहे की ज्यांना सुरेश धस यांची विरोधी भूमिका खुपत आहे, ती म्हणजे छगन भुजबळ. त्यामागचं कारण तुम्हाला माहिती आहे, छगन भुजबळ OBC नेता आहेत आणि महाराष्ट्रात सर्वात मोठे OBC नेते ते म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे देखील आहेत. यांची प्रतिमा हीन होताना छगन भुजबळ यांना खुपत असल्याने ते सुरेश धस यांच्या विरोधात काही लोकांना बोलायला लावू शकतात याची दाट शक्यता आहे. आणि मित्रांनो, छगन भुजबळ यांना मुन्नी म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे काही वर्षांपूर्वी जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते त्यामध्ये जेव्हा छगन भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी छगन भुजबळचा मुन्नी म्हणून उल्लेख केला होता. त्यामुळे सुरेश धस त्यांना मुन्नी म्हणण्याची दाट शक्यता आहे आणि सुरेश धसाप्रमाणे ही मुन्नी दुसरी तिसरी कोणी नसून छगन भुजबळ असू शकते याची कल्पना छगन भुजबळला देखील आहे असं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. सुरेश धस यांनी असं देखील सांगितलं आहे, काही दिवसात ती मुन्नी पुढे येईल आणि मी तुम्हाला उघडपणे तिचे नाव सांगेल, तेव्हा आपल्या सगळ्याला कळलंच ती मुन्नी कोण आहे. तर हे होता मंडळी काय बीडचा अंदाज. हे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपले मत कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.